नमस्कार मंडळी, चला आणखीन एक छान अशी नवीन दिवसाची नवीन सुरुवात करू. तर आता स्वयंपाक झालाय मस्त असा. इथं ठेवलंय पाणी आंघोळीला, तर पाणी तापायला, आणखी काही तापलं नाही. आणि इथं छान अशी मिरची फ्राय करायला. तर ह्या मिरचीचं नाव मलाच माहिती नाही आता काय आहे ते, पण खूपच मस्त लागते. एवढे तर टेस्ट माहिती आहे पण नाव माहिती नाही, असं आहे आमचं काम. आणि त्याच्यानंतर छान अशा चपात्या बनवल्यात मी आणि कांद्याच्या पातीची भाजी बनवल्या, कारण आज मानसीच्या स्कूलमध्ये ग्रीन डे असल्यामुळं. तर मानसी, झालं का जेवण? चला आता तिला आंघोळ घालते आणि त्याच्यानंतर स्कूलमध्ये काढून द्यायचंय. तर आता ग्रीन कलरचा काही ड्रेस नाही की बाळा, कसं करावं? मानसी, हे इकडे ये ना. ग्रीन कलरचा ड्रेसच नाही, मग मी काय करू आता? आज तुला मॅमनं ग्रीन कलर सांगितलाय ना स्कूलला?
कोणता?
कोणता पण ग्रीन कलर.
कोणता पण?
हा, मग आता काय करू मी ग्रीन कलर नसलं?
Yellow, green.
तसं नाही, आज ग्रीन डे आहे तुमच्या स्कूलमध्ये.
Green red.
तर ग्रीन डे निमित्त मी काय केलंय, कांद्याच्या पातीची भाजी देणार आहे शाळेमध्ये. तर त्यांनी असं सांगितलंय की काहीतरी वस्तू पण द्या किंवा काही दुसरं नवीन द्या ग्रीन कलरचं. तर मी कांद्याची पात केली आहे. आणि हे परत कपडे तसेच आलेले आहेत आपले, काल पाऊस सुरू झाल्यामुळं बाहेरचे कपडे आतमध्ये आणून टाकले, कारण झोपीमध्ये पाऊस येईल म्हणलं आणि सगळेच भिजून जातील. तर चला, आओ, काय म्हणलीस बाळा? पिना आहेत का ग्रीन कलरच्या? हा, दाखव बरं मला. वा वा वा. हा चल दाखव, ग्रीन कलर कोणता असतोय?
हे.
इकडं आण. बघू, दाखव. तर आमच्याकडे ग्रीन कलरच्या अशा क्लिप आहेत छोट्या छोट्या, तर त्या आता घालायच्यात.
हे खाय क्लिप, हे बघ.
हा हा.
हे बघा.
हे एक आहे क्लिप. चला मग आपण हे लावू आज आणि मस्त मेकअप करून आवरून मी पण तुम्हाला दाखवते आमची मानसी आज ग्रीन कलर मध्ये कशी दिसती. हो ना पिलू? ओके. तर छान आता मिरच्या फ्राय झाल्या. आता आता मी गॅस बंद केलाय. तर चला हे सगळं झाकून ठेवते आणि त्याच्यानंतर तिला आंघोळ घालते. तर चला बाळा.
मम्मी, दोघं पण रेडी झाले.
हा हा, ते दोघं पण तुझे फ्रेंड रेडी झाले. तर नवरीबाई, इकडून या तुम्ही आता. नवरीबाई.
नाही, तिथं थंडी वाजते.
हो, पडदाकडे उजेड येते इथे. ये, चल चल पटकन. ग्रीन डेची सजावट कुणाला करायची आहे? अहो, हो, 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 हो. थंडी वाजायले. हा, चला आवरा पटापट पटापट. तर छान अशी आंघोळ वगैरे घालून आता मानसीला तयार करायले. आणि स्कूलमध्ये ग्रीन डे असल्यामुळं तेवढं काही असं मॅचिंग ग्रीन कलरचं शर्ट झालं नाही, पण चला म्हणलं राऊंड फिगर मागं पुढं थोडं लय होते मिक्स, कारण तिच्याकडे ग्रीन कलरचा एकही ड्रेसच नाही. तर त्याच्यामुळं थोडीशी अडचण येऊ लागली. आणि असं काही नाही, मॅडमनं काही कंपल्सरी हेच करा म्हणून नाही सांगितलं, एखादी वस्तू जरी दिली तरी चालते म्हणल्या होत्या. त्याच्यामुळं मग मी कांद्याच्या पातीची भाजी आणि चपाती दिली होती डब्यामध्ये ते पण, आणि हे शर्ट थोडंसं मॅचिंग. आणि परत क्लिप होत्या आमच्याकडे पिना ग्रीन कलरच्या छान अशा, तर त्या पिना लावून देते. आणि मेकअपचा एवढा आवड आहे मेकअपची की खूपच जास्त.
आणि नट्टापट्टा जास्त करावं वाटते. तर मस्त असे केस विचरून दिले. त्याच्यानंतर पिना. आमची पिशवी 12 महिने हातातच असते, असं काही वस्तू असल्या की जवळ. तर आता पण मस्त पिशवीत सगळं भरून ठेवते. शाळेत जाताना आलं की उकलत बसते, तिला ते नादच लागून गेला मस्त असं आपलं सामान व्यवस्थित ठेवायचा. तर त्याच्यानंतर पिना छान अशा लावून दिल्या, परत गंध वगैरे लावून दिला आणि दुसऱ्या आहेत ते मग त्याच त्याच्यात ठेवल्या. तर स्वतःच व्हिडिओ घ्यायले, तर बघा तुम्ही आता. <laughs> मी ह्यांना बोलू लागले तोपर्यंत आपला व्हिडिओ घेणं सुरूच आहे. तर चला, ग्रीन डे निमित्त मानसी झाली तयार स्कूलला जायला. ओ लागत आहे भीती.
मला भीती नाही लागत आहे. कोणाला बाबा?
नको बाय, कूलरवर नसतंय असं उभा टाक चल. अरे वा, आज कोणता डे आहे स्कूलमध्ये? शर्ट खाली वाढ थोडस, वर गेले. हा आता बघ इकडं, आज कोणता डे आहे स्कूलमध्ये?
ग्रीन रे.
ग्रीन डे आहे का?
हा.
पण आपल्याकडे ग्रीन कलरचं शर्ट नव्हतं, पण थोडंसं मागं पुढं म्हणून मॅचिंग केलंय. आता क्लिप तेवढ्या दिल्यात आपण लावून, है ना? पिना लावून दिल्या का ग्रीन कलरच्या?
अजून एक पिन आहे इथं. बघ इथे.
आता ते उद्या लावायच्या, उद्या दाखवायच्या ते व्हिडिओमध्ये. हा, तर स्कूलमध्ये करमाले का? हा, टिफिन फिनिश कोण करून यायले?
मी.
सत्ता पडशील मागं थांब. चला बाय.
बाय.
हा इकडून ये. हा,
लाईक करा, शेअर करा, चॅनल
सबस्क्राईब करा. Bye bye. <laughs> चलो निघायचंय का मग?
चला बाबा.
झालं का? हा चला, ओके. त्याच्यानंतर तिनं म्हणजे दुपारी सॉरी घरी आल्याच्या नंतर तिला लागली होती भूक. मग आता काय करायचं जेवायला, तर काहीतरी साधं सिंपलच करावं म्हणलं. खिचडी वगैरे खाऊन खाऊन तर हेच झालेलं आहे, म्हणजे असं रोजच खाता, त्याच्यामुळं थोडंसं उपमा करून द्यावं म्हणलं. आणि छान असा रवा चाळून वगैरे घेतला मी आणि थोडंसं तेल टाकलं मध्ये आणि तेलामध्ये छान असं आता मी भाजून घेते. आणि जेवढा रवा भाजताल तेवढं टेस्टी लागते बरं का खायला, खूपच मस्त. आणि रव्याचे लाडू तर अप्रतिम होते तर पण. आणि उपमा करायचा आहे तर त्याच्यामध्ये कोणी टोमॅटो टाकतंय, कोणी शेंगदाणे वगैरे असं टाकत असतात, पण प्रत्येकाच्या आवडीनुसार असते. तर आम्ही फक्त कांदा, कोथिंबीर, हिरवी मिरची आणि कढीपत्ता, तर असाच मी उपमा बनवलेला आहे. तर खायला पण छान आणि एकदम पोटाला पण हलका फुलका म्हणल्यासारखं. तर तिला एकदमच भूक लागली, मग माझ्याकडे जेवायला काही नसल्यामुळं मग मी तेच बनवले. तर छान असा रवा आता मी बाजूला काढून घेतला सगळा. त्याच्यानंतर थोडंसं उगं तेल टाकलं, जास्त पण नाही. आणि त्याच्यानंतर मग आपली जिरे मोहरीची फोडणी दिली आणि जिरे जेवढे छान कडकडतील तेवढे मस्त लागते तर, आणि जास्त करून खिचडीत, उपम्यात ते वगैरे मस्त लागते. तर अशा पद्धतीनं नक्कीच करून बघा एखादी वेळेस उपमा, एवढा छान आणि एवढा टेस्टी लागते, खूपच मस्त. आणि त्याच्यानंतर छान असा कांदा मी फ्राय करून घेतला आणि कांदा थोडा थोडा भाजल्याच्या नंतर हिरवी मिरची, कोथिंबीर आणि कढीपत्ता तिन्ही पण एकदाच टाकून दिले मध्ये. तर छान असं कमी गॅसवर मी आता भाजून घ्यायले. हे कमी गॅसवर भाजल्यामुळं ते छान असं एकजीव भाजलं जातं आहे आणि खूपच मस्त अशी टेस्ट लागते. तर थोडंसं त्यामध्ये मीठ ॲड केलं, मिठामुळं लवकर लवकर होतं आहे त्याच्यामुळं. तर एकदम छान आणि खूपच टेस्टी खायला. तर थोडीशी मध्ये हळद ॲड केली आणि मी 1.5 ग्लास पाणी टाकायले मध्ये. तर माझा रवा समजा एक वाटी आहे साधारण, एक वाटी रव्याला 1.5 ग्लास पाणी टाकले मी. तर आता एकदम सुका सुका रवा झाला आहे, हातात घेण्यापेक्षा थोडासा गरम लागू लागला म्हणून मी तसंच टाकले. आणि त्याच्यामध्ये गाठी व्हायल्यात, तर अशा पद्धतीने त्या गाठी सगळ्या फोडून घ्यायच्या. गाठ जर राहिली तर तेवढा काही टेस्टी लागत नाही, जेवढ्या आपण गाठी काढून टाकताल तेवढं म्हणजे खूप छान लागतंय. तर एक वाटी रव्यासाठी 1.5 ग्लास पाणी एकदम मोजमाप व्यवस्थित आहे. तर आणि थोडासा म्हणजे तेवढा घट्ट पण नाही आणि तेवढा पातळ पण नाही, म्हणजे मध्यम आहे. तर खूपच मस्त झाला आहे आणि दिसायला पण छान दिसायला एकदम. तर छान अशा सगळ्या आता आपण गाठी फोडून घेऊ ह्याच्यातल्या. तर दुसरी काही आयडिया माझ्याकडे नाही आता ह्या गाठी फोडण्यासाठी, असं चमच्यानंच थोडंसं, आणि लई जास्त झाल्या नव्हत्या, उगं मोजक्याच एक थोड्या थोड्या झालेल्या. तर हे जर रवा हाताने टाकला असता तर आणखीन छान झालं असतं, पण ते लईच हाताला पोळू लागलं माझ्या, त्याच्यामुळं मी वरून प्लेट धरलं आणि टाकून दिलं. आणि थोडंसं मीठ कमी पडलं होतं, अगोदर टाकलेलं थोडंसं हे झालं म्हणजे कमी पडलं, नंतर मग मी थोडं टाकून छान असं आता एकजीव करून घ्यायले. दिसायला तर किती मस्त दिसायला एकदम नंबर एकच. आणि मानसीची तिथंच लुडबुड सुरूच होती मागं पुढं. तर छान असा उपमा झाला आहे, तुम्ही पण नक्कीच करून बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक.